नमस्कार, मी मनीषा, manishaskitchen या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण उडदाचे मस्त कुरकुरीत असे पापड बनवणार आहोत. अगदी छान होतात हे पापड, अगदी सोपी पद्धत आहे. तर चला मग सुरुवात करूया. गॅसवर मी अर्धा लिटर पाणी ठेवलेलं आहे, त्यामध्ये रामबंधू हिंगयुक्त पापड मसाला आपल्याला वापरायचा आहे. पाणी थोडंसं गरम झाल्यानंतर हा मसाला आपल्याला त्यामध्ये घालायचा आहे आणि छान मिक्स करून घ्यायचा आहे. चमच्याने मिक्स करून घेतल्यानंतर गॅस बंद करून खाली ठेवायचा आहे पातेलं आणि पाणी थंड होऊ द्यायचं आहे. मी इथं एक किलो उडदाचं पीठ घेतलेलं आहे, गिरणीवरून दळून आणायचं आहे आणि त्यामध्ये मसालायुक्त पाणी जे आहे ते आपल्याला यामध्ये घालायचं आहे. थोडं थोडं करून घालायचं आणि छान असं मिक्स करून घ्यायचं मसाल्यामध्ये. हा उडदाचं पीठ पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, मिक्स करून मी मळून घेतलेला आहे इथं पीठ. मळून घेतल्यानंतर हा घट्टसर गोळा आपल्याला मळायचा आहे आणि झाकण ठेवून रात्रभर ठेवून द्यायचा आहे. मी इथं दिवसा पीठ मळलं होतं, दिवसभर ठेवलेलं होतं आणि रात्री आपल्याला आता हे आपल्याला आता वाटून ठेसून घ्यायचं आहे पीठ. बघा, आता खलबत्त्याला मी इथं तेल लावून घेत आहे. तेल लावून घेतल्यानंतर आपल्याला या पिठाचे दोन गोळे करायचे आहेत आणि छान असं वाटून घ्यायचं आहे. या पद्धतीने थोडं थोडंसं तेल लावायचं आहे आणि खलबत्त्यामध्ये हे पीठ ठेसायचं आहे. याने काय होतं ना की पापड करायला खूप सोपं जातं, पीठ मऊ होतो, मऊ होतं पीठ. ही कणिक जी आहे आपली उडदाच्या पिठाची पूर्ण मऊ होते आणि मस्त होतात पापड. हे पीठ ठेसणं अति आवश्यक आहे, ही महत्त्वाची टीप आहे उडदाचं पापड करण्यासाठी. हे ठेसणं महत्त्वाचंच आहे, म्हणजे हे तुम्ही नक्कीच करा. असं सगळीकडून तेल लावून पीठ ठेसून घ्यायचं आहे. बघा, आता थोडं थोडं यामध्ये बदल होत आहे, मऊ झालेलं आहे पीठ. उडदाचं पीठ हे घट्टसर असतं, चिकट असतं, याला ठेचणं आवश्यकच आहे. आता इथं बघा मऊ होत आलेलं आहे आपलं पीठ, ठेसून तयार झालेलं आहे पापड करण्यासाठी. साधारण याला पंधरा वीस मिनिटे ठेसतच राहायचं. असंच मी दुसरा पण गोळा ठेसून घेणार आहे. आता पोळपाटावर छान आपण असं लांबट आकारामध्ये असं मळून घ्यायचं आहे पिठाला, सहज होतं अगदी. आता याला मी सुरीने छोटे छोटे पापडाच्या साईजचे गोळे करून घेणार आहे. या पद्धतीने कापून घ्यायचं आहे. बघा आता मी पूर्ण हे गोळे कापून घेणार आहे. इथं बघा मी पूर्ण कापून घेतलेले आहेत गोळे. आता थोडंसं हाताला तेल लावून छान या गोळ्यांवर लावायचं आणि दोन्ही हाताला तेल लावून असं व्यवस्थित गोळा मळून घ्यायचा आणि गोल गोल करून घ्यायचं. सर्व गोळे असेच गोल गोल करून घेणार आहे मी. आता बघा डब्याला स्टीलच्या तेल लावून घ्यायचं आहे मधून पूर्ण. या पद्धतीने तेल लावून घेतल्यानंतर हे गोळे जे बनवलेले आहेत आपण हे सर्व या डब्यामध्ये घालायचे आहेत आणि झाकण लावून द्यायचं आहे. झाकण लावल्यानंतर ठेवून द्यायचं आहे रात्रभरासाठी आणि सकाळी लाटायला घ्यायचे आहेत पापड. बघा छोटे छोटे गोळे घेऊन लाटायला घ्यायचं आहे. या पद्धतीचं बेलणं वापरायचं आहे. याने काय होतं ना की पापड अगदी लांब लांबतात, छान होतात. या पद्धतीने पातळ असं पापड आपल्याला लाटून घ्यायचं आहे. असेच मी सर्व पापड करून घेणार आहे. एक कॉटनच्या कपड्यावर आपल्याला वाळवायचं आहे. याला उन्हात वाळवायची गरज नाही, फॅनच्या खालीच हे पापड छान वाळतात. पातळ करायचे पापड जेणेकरून खायला खूप छान लागतात. असं लाटून घ्यायचं आहे. या पद्धतीनेच मी सर्व पापड लाटून घेणार आहे. पापड लाटण्यासाठी दोघी तिघी असल्या तर खूप लवकर होतात लाटणं, एकटीने उशीर लागतात. मी येथे एकटीनेच केलेले होते पापड. बघा या पद्धतीने मी सर्व पापड करून घेतलेले आहेत आणि फॅनच्या खालीच आपल्याला याला सुकवायचं आहे. ते सुकल्यानंतर एक दहा पंधरा मिनटं उन्हात उन्हात ठेवायचं आणि डब्बा भरून ठेवायचा. बघा, तयार झालेत आपले पापड. चला मग, तयार झालेले आहेत उडदाचे एक किलो प्रमाणात पापड. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.